चौदा गावे नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट झाल्याने नवी मुंबई शहरातील राजकारण चांगले तापले आहे भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या लढाया सध्या सुरू झाल्या आहेत भाजप आमदार गणेश नाईक यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच निशाणा केल्याने शिवसेनेचे नेते विजय चौगुल यांनी गणेश नाईक पालकमंत्री असताना काय केले त्यावेळी चौदा गावांच्या विषयावर ते का बोलले नाहीत का बोलतात का विरोध करतात अशा प्रकारचे गंभीर आरोप केले आहेत बघा माझं म्हणणं चौदा गावचा स्टँड दोन हजार सोळा सारखी सोळा साली आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठराव घेऊन त्यांना समावेश करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आणि आता तुम्ही जर बोलणार तुम्हीच सांगणार की चौदा गावांना समावेश करा आणि तुम्ही सांगणार आता तर चौदा गावांना आम्ही समावेश करणार नाही मग त्यावेळेस दोन हजार सोळा साली कुठल्या शासनाने यांना जी आर दिला होता का पालिकेला तुम्ही चौदा गाव समाविष्ट करा म्हणून त्यावेळेस मी सुद्धा ऑपोजिशन लिडर होतो आणि त्यावेळेस तो अशासकीय ठराव आणला म्हणजे आम्हाला कोणाला ना महासभा आहे महासभेमध्ये आय वेळेस तो विषय आणायचा अशासकीय ठराव आणि मंजुरीला टाकायचा आणि मंजूर करून घ्यायचा आता ते बरं झालं की त्यावेळेस चौदा गावची लोक आले होते सभागृहामध्ये बसायला त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं आमचं असं असं माझं म्हणणं आहे कोणाला तरी आपल्या त्यांच्या तोंडात पाणी द्यायचं आणि परत तोण्यात पाणी काढून घ्यायचं याला काय अर्थ नाहीये माझं म्हणणं हेच आहे चौदा गावामध्ये शासकीय जमीन आहे चौदा गावामध्ये पाण्याचं स्त्रोत आहे चौदा गावामध्ये आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे सिल्को आहे एमआयडीसी आहे त्यांना जागा ऍक्वायर करून शासकीय जमिनी ऍक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो एवन कशाला इकडे आमच्या नव्या मुंबईमध्ये आढवली भुतवली तर ती तीनशे साडेतीनशे एकर जमीन आहे जी तीनशे एकर जमीन आहे ती मार्फत ऍक्वार करावी ही जर शिडकोमार्फत जर ऍक्वार केली तर आमच्या बेलापूर पट्टीतील का आपला गावांचा विषय जो साडेबारा टक्केचा पेंडिंग विषय तो सुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून चौदा गावाचा विकास सुद्धा होऊ शकेल हे सर्व गोष्टी समोर आहेत का आता परत मग वेगळ्याच्या आणि मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत आमच्याबरोबर पर चौदा गावची लोकं होती दोन हजार सात साली ही एकोणतीस गावाला जोडली गेली तेव्हा दोन हजार सात साली कोण पालकमंत्री होता तिथला कोण आमदार होता ह्या सर्व गोष्टी विचार घ्यायला पाहिजे ना तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एकदा बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नकोय मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे माझं म्हणणं आहे पण यांना आत्ताच का सुचलं ही गोष्ट मग घ्यायचीच नव्हते ना त्यावेळेस दोन हजार सोळाला का सुचलं नाही यांना दोन हजार सोळाला का सुचलं नाही महासभेत का ठराव आणला मग त्यावेळेस जर आपल्याकडे सात हजार करोड जमा असतील तर तेव्हाच मग चौदा डावाला घ्यायला पाहिजे होता मग तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते हो तेव्हा घेतला का